मीठ कमी खाणे साधी गोष्ट वाटत असेल, पण खूप महत्त्वाचं आहे. याच्याबद्दल नऊ गोष्टी सांगणार आहे मी, अत्यंत महत्त्वाच्या. काउंटडाऊन करूया. नंबर 9, मीठ कमी खाल्ल्याने हाडं मजबूत होतात. मीठ जास्त खाल्लं की ते किडनीमधून बाहेर फेकलं जातं आणि त्यासोबत कॅल्शियम पण फेकलं जातं बाहेर. त्यामुळं हाडं वीक होतात ओव्हर पिरियड ऑफ टाईम आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका वाढतो, म्हणजेच हाडं ठिसूळ होतात, फ्रॅक्चरची रिस्क वाढू शकते. मिठाचं सेवन दिवसाला 2.5 ग्रॅमपेक्षा कमी पाहिजे, रिकमेंडेड. नंबर 8, कमी मीठ खाण्याचा फायदा. Reduced water retention and bloating. मीठ पाण्याला धरून ठेवतं. जास्त मीठ खाल्लं तर ते एक्स्ट्रा पाण्याला होल्ड करून ठेवतं शरीरामध्ये आणि त्यामुळे हातापायाला सूज येऊ शकते. मीठ कमी खाल्लं ना की शरीरामध्ये फ्लुइड बॅलन्स प्रॉपरली मेंटेन होतो. Number 7, improves heart health. कमी मीठ खाल्लं म्हणजे कमी ब्लड प्रेशर, त्यामुळं हृदयावरती कमी ताण, त्यामुळं हृदयरोगाची शक्यता कमी आणि हार्ट फेल्युअर किंवा पॅरालिसिसचे चान्सेससुद्धा कमी. Number 6, protects kidney function. तुम्ही जास्त मीठ खाल्लं की किडनीला जास्त काम करायला लागतं, अशामुळे किडनीला डॅमेज होऊ शकतो. त्यामुळं क्रोनिक किडनी डिझीज किंवा किडनी फेलसुद्धा होऊ शकते. म्हणून कमी मीठ खा. नंबर 5, कमी मीठ खाल्ल्याने ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतो. आधी पण सांगितलं आहे, कमी मीठ म्हणजे कमी ब्लड प्रेशर. नंबर 4, मीठ खाणं हळूहळू कमी करा. एकदम मीठ कमी केलं तर तुम्हाला टेस्ट विचित्र वाटेल. Number 3, switch to low sodium alternatives. मिठाऐवजी लिंबू वापरा. लिंबू किंवा इतर पदार्थ ज्याने टेस्ट वाढू शकते, जसं की विनेगर, जिरा, लसूण किंवा इतर हर्ब्स. ब्लॅक सॉल्ट, रॉक सॉल्टसुद्धा एक प्रकारचं सॉल्टच आहे. कमी म्हणजे चांगलं. Number 2, avoid packaged and restaurant foods. प्लास्टिकमध्ये पॅक केलेले फूड सगळ्या प्रकारचे असू दे किंवा रेस्टॉरंटमधलं फूड, यामध्ये 2 ते 3 पट जास्त मीठ असतं. घरचं साधं खाणं सगळ्यात उत्तम. आणि नंबर 1, सॉल्ट अवेअरनेस. ही गोष्ट कायम डोक्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे. मीठ अनेक पदार्थांमध्ये भरलेलं आहे. चिप्स, फरसाण, पिकल्स, पापड, ब्रेड, बिस्किट्स. लेबल व्यवस्थित वाचा.